नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आताची सगळ्यात मोठी बातमी आहे की होळीला anandacha shidha मिळेल की नाही, तर या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि ती बातमी नेमकी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर मित्रांनो, एक विनंती सुद्धा असेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महायुती सरकारने 2022 मध्ये सुरू केलेला anandacha shidha ही योजना बंद करण्याचा निर्णय आता झालेला आहे. यामुळे राज्यातील हजारो गोरगरीब कुटुंबांना याचा फटका बसणार आहे. ही योजना नेमकी काय होती, ही योजना का बंद करण्यात आली, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढे बघूया. आता नेमका anandacha shidha ही योजना काय होती, तर anandacha shidha या योजनेत gudi padwa, गणपती, दिवाळीला राज्य सरकारकडून 100 रुपयात 1 किलो तेल, 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ आणि 1 किलो साखर दिला जात होती. यामुळे गरीब कुटुंबे सण आनंदाने साजरे करत होती. मात्र आता ही योजना बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे आता होळी आणि गुढीपाडव्याला anandacha shidha मिळणार नाही, त्यामुळे याचा फटका हजारो कुटुंबांना बसणार आहे. आता ही योजना बंद का होणार आहे, तर राज्य सरकारकडून गेल्या काही दिवसामध्ये अनेक योजना राबवल्या जात आहेत, त्यामुळे सरकारी तिजोरीवरील भार वाढत चाललेला आहे. त्यामुळे राज्य सरकारने ही योजना बंद करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. याआधी जवळपास 1 कोटी 60 लाख पात्र लाभार्थ्यांना anandacha shidha दिला जात होता. यासाठी प्रत्येक सणाला 350 कोटी रुपये खर्चही केले जात होते. मात्र आता या योजनेला अखेर ब्रेक लागलेला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे भार वाढला. राज्यातील लाडकी बहीण योजनेची चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे. पात्र लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये दिले जातात. लवकरच ही रक्कम 2100 रुपये केली जाणार आहे आणि या योजनेमुळे सरकारी तिजोरीवरील भार वाढत चालला असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे ही योजना बंद तर होणार नाही ना, अशी चर्चा रंगली होती. मात्र ही योजना बंद होणार नसल्याचे समोर आले आहे. आगामी काळात लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे सरकारी तिजोरीवरील भार आणखी वाढणार आहे. याच कारणामुळे anandacha shidha ही योजना बंद करण्यात आली आहे. तसेच सरकार आगामी काळात अनेक कल्याणकारी योजना बंद करणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता होळीचा सण आलेला आहे आणि होळी आणि गुढीपाडव्याच्या सणावर anandacha shidha ही योजना बंद करून गरिबाच्या आनंदावर आता विरजण पडल्याचं आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.